हॅलो, हाय, सलाम, राम राम. आम्ही चाललेलो आहे आता साहित्य संमेलनात. हा काय संतोष जाधव आला होता, तो मला म्हणला चला बघायला. आम्ही पहिल्या दिवशी नाटक शिकायला गेलो. एक प्रशांत दामलेचं एक नंबर नाटक होतं. त्याच्यानंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा बघितली. हास्य जत्रा जरा बोर झाली आणि नंतर गेलो आम्ही the folk aakhyan बघायला. आता तुम्हाला काय सांगू, पहिल्या दोन दिवस तर आम्हाला काही जागा भेटली नाही. अक्षरशः आम्ही उभे राहून बघितलं, वादविवाद झाले भरपूर. आता तुम्हाला काय सांगू, कसं काय काय काय, पण संतोष जाधवनं काय पण करून seat manage V I P केलीच. आणि हे काय कसं बसलो होतो. मग नंतर मला वॉशरूमला लागली. मग त्यानिमित्ताने मग ग्रंथ प्रदर्शन वगैरे मी आम्ही बघितलं. तर भरपूर पुस्तकं बिस्तकं होती, वेगवेगळ्या प्रकारे भरपूर काय काय बनवलं होतं. मराठी भाषा विभाग होता, त्याच्यामध्ये सर्व मराठी पुस्तकं होती, भाषेबद्दलची जाण ज्ञान असणारी. आणि तिथं चांगल्या पद्धतीनं तो एक महलच बनवला होता आणि खूप भारी होतं. ठीक आहे, पुन्हा एकदा मीच आहे बघा कसं आहे. आणि अजून शो नऊचा होता, शो काय लवकर चालू झाला नाही, तोपर्यंत त्यांचं चाललं होतं. आणि तुम्हाला खरं सांगतो, माणसं तीन वाजल्यापासून आली होती बरं का सीट पकडायला, कारण की व्ही आय पी पासेसवाली सगळी माणसं आहेत.
हे जेजुरीच्या खंडेराया मन माझ जाण र.
तिचा सण ह्यो आला रे.
थाट मांडला आणि या सांगीतिक थाटाला तुम्ही घरच्या कार्यक्रमासारखी गर्दी केली. तुमचा उपकार.
सह्याद्री सह्याद्री रांगला अनवाहतो घाटोळी दादाव अव थोरल्या धन्याला. अरे हा ढोल्या.
नजर लाजचा दागिना सोड जराय अन वळख माझ्या जीवाची दैना ग बालू अन जोड साळुंखीची राणी येईना ग.
देवा माझा इटला बिर देवा.
पंचप्राण चेतवली उद उद बोलून या मुखी.
तुमच्याकडून आणि आमच्याकडून समर्पित.
आणि अशा तऱ्हेने कार्यक्रम संपला. आता कार्यक्रम संपून आम्ही घराकडे निघालो होतो. खुर्च्या बिरच्या बघितलं ना, फार त्या स्टेडियमच्या बाहेर माणसं होती. गॅलरीमध्ये फुल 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 पब्लिक होतं. पंचवीस हजारापेक्षा जास्त पब्लिक होतं असा अंदाज तिथं वर्तवण्यात आला होता. पण मला वाटतं त्याच्यापेक्षा पण जास्त पब्लिक असेल. प्रशांत दामले यांच्या नाटकाला जेवढं पब्लिक नव्हतं तेवढं याला पब्लिक होतं. पण प्रशांत दामलेचं पण नाटक खतरनाक होतं बरं का. ही काय एंट्री. आणि अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलो. Tata, bye bye, good night.